राष्ट्रवादी काँग्रेसच्या भुसावळ तालुका अध्यक्षपदी विलास पाटील यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या भुसावळ तालुका अध्यक्षपदी वराडसिमचे रहिवाशा विलास रामदास पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाचे प्रदेश सरचिटणीस, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र नाना पाटील व रावेर लोकसभा जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे यांनी विलास पाटील यांना नियुक्तीपत्र दिले. यावेळी युवक अध्यक्ष अतुल चव्हाण व शहर कार्याध्यक्ष निलेश कोलते व पदाधिकारी उपस्थित होते. या निवडीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादीला मोठा फायदा होणार आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, सुनसगाव.
नमस्कार, मी विलास रामदास पाटील, राहणार वराडसिम, तालुका भुसावळ. मी वराडसिम गावचा माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. मी गेल्या 25 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचा सक्रिय कार्यकर्ता असून गेल्या 25 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचारानिमित्त मी खेडोपाडी सगळं सर्व पिंजून खेडोपाडी सगळं पिंजून काढलेलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रथमतः आज या वराडसिम गावाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपद हे गेल्या 25 वर्षापासून आज प्रथमतःच या वराडसिम गावाला मिळालं. त्याबद्दल पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा पवार आणि जिल्हाध्यक्ष संजयजी पवार व आमचे रावेर लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय उमेशभाऊ नेमाडे व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस, जिल्हा नियोजन कमिटीचे सदस्य, आमचे परममित्र आदरणीय रवींद्र नाना पाटील यांचे प्रथमतः ऋण व्यक्त करतो. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करीत असताना या आजूबाजूच्या परिसरातील गोरगरीब लोकांचे, जनतेचे माझ्यापर्यंत आलेले कामे मी मोठ्या कुशलतेने आणि वरिष्ठांच्या मदतीने ते मार्गी लावलेले आहेत. यापुढे देखील राष्ट्रवादी काँग्रेसने माझ्यावर दिलेली जबाबदारी मी मोठ्या तळमळीने आणि जिद्दीने आणि जिकरीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या उच्च पदाधिकारी यांच्या मदतीने ते मार्गी लावणार असून राष्ट्रवादी काँग्रेसने माझ्यावर टाकलेला हा विश्वास याला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही, अशी मी आजच्या क्षणी आपणास ग्वाही देतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा भुसावळ तालुका अध्यक्ष म्हणून मी सर्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे आभारी मानतो.